खाल्लं तर मी सगळे नाव चेंज काय करायचं?
काय करायचं? काय घेतले आपण? फक्त हे आता टाईप करून घ्यायचं. सीएम साहेबांच्या नावानं.
नाही केलेली आहे.
काय करायचं? काय घेतले आपण? फक्त हे आता टाईप करून घ्यायचं.
फडणवीस साहेबांनी लक्ष द्यावं.
एकूण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये जे आहे आता भाजपनं सुद्धा उडी घेतलेली आहे आणि शेतकरी
नाव कसं चेंज करता येईल?
हो, ते डाकेला फोन करा त्याच्याकडे आहे.
काय करायचं? काय घेतले आपण? फक्त हे आता टाईप करून घ्यायचं.
नमस्कार, मी संदीप गिड्डे पाटील, प्रदेश सरचिटणीस, भाजपा किसान मोर्चा. माझ्यासोबत आमचे प्रदेश सरचिटणीस मकरंद बापू कोरडे आहेत, रंगनाथजी सोळंके आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख जे आहेत, त्यानंतर आमचे इथले प्रदेशचे उपाध्यक्ष जे आहेत. तर आम्ही सगळेजण आज या शेतकऱ्यांची भेट घेतली. पक्षाचे नेते आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केलेल्या सूचनेनुसार शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं या ठिकाणी समजून घेतलं. बावनकुळे साहेब असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्याजी भेगडे असतील, यांनी सगळ्या सूचना ह्या समजून घेतलेल्या आहेत. या माध्यमातून एक लक्षात आलं की ह्या सगळ्या ज्या जमिनी आहेत ह्या तत्कालीन जिल्हाधिकारी महोदयांच्या, उपजिल्हाधिकारी महोदयांच्या परवानगीनं त्या ठिकाणी हस्तांतरित झालेल्या होत्या आणि व्यवस्थित सगळे जे डॉक्युमेंट जे आहेत हे शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत. तरीसुद्धा वक्फ बोर्डाने हे जे काही शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं खूळ काढलेलं आहे तर हे पूर्णपणे निषेधार्ह आहे. वक्फ बोर्डाचं भूत अखंड संपूर्ण देशभरामध्ये कशा पद्धतीनं या जनतेच्या मानगुटीवर बसलंय हे इथल्या तळेगावामधील शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्यानंतर लक्षात आलं. त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना आश्वस्त केलेलं आहे. आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की एक इंच देखील जमीन जी आहे ही शेतकऱ्यांच्याकडनं वक्फ बोर्डाच्या घशात जाता कामा नये. ती भूमिका आम्ही त्या शेतकऱ्यांना कळवलेली आहे. याचं जे निवेदन आहे ते हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना देऊन आम्ही त्याच्यावरती विस्तृतपणे चर्चा करून हा जो न्याय देण्याचा जो काही पाठपुरावा आहे तो पूर्णपणे भाजपा किसान मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत. अनेक शेतकरी असे आहेत की आर्थिक परिस्थितीमुळं त्याच्यामध्ये तिथली ती काही लिगल लढाई आहे, कायदेशीर लढाई लढू शकत नाही, तर ते देखील लढाई करण्यासाठी त्यांना कायदेशीर मदत ही भाजपा किसान मोर्चाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभा राहतोय. आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हे सांगतोय की या एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी जर भूमिहीन होत असेल तरी हा वक्फ बोर्डच पूर्णपणे निरस्त केला पाहिजे. या संदर्भामध्ये संसदेमध्ये आता सध्याला वक्फ बोर्डचा सुधारणा विधेयक त्या ठिकाणी आणण्यात येत आहे.
तर महाराष्ट्रातल्या माझ्या 48 खासदारांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की पक्षीय मतभेद असतील किंवा वोट बँकेचं तुमचं राजकारण असेल ते बाजूला ठेवा, शेतकऱ्यांच्या बाजूला आता उभारण्याची गरज आहे. कुठल्याही प्रकारे आपण या विषयामध्ये विरोध केला नाही पाहिजे. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक पास होईल अशा दृष्टिकोनातून आपण एक आठवड्यामध्ये त्या ठिकाणी भूमिका ही संसदेमध्ये मांडली पाहिजे आणि याच्यामध्ये संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. महायुती सरकार म्हणून तर शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेच, पण अन्य खासदारांना देखील आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतोय.
बरेच.
तळेगाव येथील शेतकऱ्यांना पूर्णपणे तुम्ही.